आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं के के मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आळंदी व के के केअर हॉस्पिटल चऱ्होली यांच्या संयुक्त विद्यमानं सोमवार दिनांक 29 जुलै 2024 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 4 वाजण्याच्या दरम्यान उपजिल्हा रुग्णालय मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या ठिकाणी मोफत जनरल शस्त्रक्रिया व स्त्रीरोग तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये रक्त शर्करा तपासणी, CBC रक्ताची तपासणी, BMI यांसह विविध तपासण्या करण्यात आल्या. यावेळी रुग्णालयाच्या तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन लाभले. तसेच यावेळी मोफत मतदार नोंदणी अभियान देखील राबवण्यात आलं. शिबिराचा लाभ शेकडो नागरिकांनी, महिलांनी घेतला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्याध्यक्ष देवदत्त निकम, पक्षाचे तालुकाध्यक्ष धोंडीभाऊ भोर, महिला तालुकाध्यक्ष पूजा वळसे पाटील, युवक अध्यक्ष गणेश यादव, गणेश खानदेशी, विशाल वाबळे, निलेश वळसे पाटील यांसह विविध कार्यकर्ते उपस्थित होते.
रोग निदान, महिलांचं आरोग्य शिबिर, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या आजारांचं निदान आणि त्याच्यावरती शस्त्रक्रिया करण्याच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार यांच्या वतीनं या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित के के हॉस्पिटलचे सर्व डॉक्टर, त्यांच्या सहकारी स्टाफ, तसेच पक्षाचे तालुका अध्यक्ष धोंडीभाऊ शेठ भोर, महिला अध्यक्ष पूजाताई वळसे पाटील, त्याचप्रमाणे युवकचे अध्यक्ष, तसेच व्यासपीठावर उपस्थित आपल्या राजपूरचे सरपंच चंद्रकांतजी लोहकरे, तसेच हे शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्याकरता ज्यांनी परिश्रम घेतले ते सन्माननीय निलेशजी वळसे, त्याचप्रमाणे आमचे सुरेश अण्णा निगोट, तशाच प्रकारे आमचे भाऊ थोरात, जितेंद्र पोखरकर, विशाल वाबळे, गणेश खानदेशे, त्याचप्रमाणे युवकचे कार्याध्यक्ष गणेश यादव आणि उपस्थित सर्व मान्यवर पत्रकार बंधू आणि भगिनी, या ग्रामीण देखील आपल्याला काही सोयी सुविधा देण्याचा प्रयत्न हा केला जात असतो. परंतु जी शस्त्रक्रिया तिथं होऊ शकत नाहीत किंवा डॉक्टर्स सर्व प्रकारचे उपलब्ध होत नसतात, अशा वेळी देखील आपल्याला काही ना काहीतरी मदत जी गरज पेशंटला लाभत असते. तर मग त्यासाठी निलेशजी वळसे असतील, त्याचप्रमाणे त्यांचे बंधू प्रवीण वळसे हे चोवीसावाडी वडमुखवाडीच्या परिसरामध्ये स्वतःचा मेडिकलचा व्यवसाय करत असताना के के हॉस्पिटलशी संलग्न त्या ठिकाणी आहे. त्यांनी देखील तिथल्या डॉक्टरांना विनंती केली आणि आपणा सर्वांसाठी ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. की त्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो. का इथं निदान झाल्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये आपल्याला कुठं उपचार घ्यायचे यासाठी देखील ते चांगल्या प्रकारे आपल्याला सहकार्य करतील. मी आपणा सर्वांचा अधिक वेळ न घेता या शिबिरामध्ये आपण सहभागी झाला, तुमचं मनापासून स्वागत करतो. इथं दिवसभर आपल्याकरता कुणाल बाणखेले असतील, अलंकार असेल, त्यांचे सगळे सहकारी प्रतीक भक्ते ते देखील आपल्याला सगळी काही मदत या निमित्ताने करतील. मी हॉस्पिटलच्या सर्व टीमचं, शासकीय रुग्णालयातील सर्व डॉक्टर त्यांच्या टीमचं आणि आपल्या सर्व तपासणीकरता आलेल्यांचं स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.